राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळ गणेशवाडी संचलित शिवाजी विद्यानिकेतन गणेशवाडी या शाळेमध्ये माननीय संस्थापक अध्यक्ष नामदेव यादव सर यांच्या प्रेरणेने शारदीय Navratri utsav निमित्त इतिहासातील ज्या महान स्त्रिया होऊन गेल्या त्या महान स्त्रियांचा कार्यकर्तृत्वाची एक विचारांची घटस्थापना म्हणून त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे आणि ते समाजाला कसे उपयोगी पडले हे त्यांच्या कार्यकर्तृत्वाचे विचार सांगून आम्ही हे त्यांना पुष्पच अर्पण करीत आहोत. आणि माता पालक किंवा पिता पालक यांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या पाल्यांना ज्या काही इतिहासातील महान स्त्री होऊन गेल्या त्यांनी हे महान कार्य कसे केले, त्यांनी कसे आपल्या हाल अपेष्टा सहन केल्या आणि कशी समाजाला प्रेरणा दिली हे आपल्या पाल्याला जरूर सांगावे, ही माझी नम्र विनंती आहे.